हॅलो फ्रेंड्स, Ishani Fashion Designerमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक सुंदर अशी डिझाईन पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया वेळ न घालवता. 38 मापाचा आहे मेजरमेंट. 3.25 गळा रुंदी घेतलेली आहे. 3.5 वर मार्किंग करत आहे. बोटनेक शेप द्यायचा आहे आपल्याला इथे, बंद गळ्याचा शेप म्हणजे इथे नॉट येणार आहे, त्यासाठी 3.5 वर मार्किंग केलेले आहे. गळा उंची आहे 11.5. इथे खाली 3.25 वर मार्किंग केलेले आहे रुंदीची, गळा रुंदीची. हे पहा, इथं राऊंड शेप द्यायचा असा प्रकार. हे पहा, इथे अशा प्रकारे हा शेप द्यायचा आहे 2-2.5 इंचावर. काही कारणास्तव व्हिडिओ माझा डिलीट झालेला, त्यामुळे मी डायरेक्टच तुम्हाला शेपच दाखवलेला आहे. जर तुम्हाला ह्याची डिझाईनची ड्राफ्ट पाहिजे नसेल तर मी नक्की तुम्हाला हे करेल, कमेंट्स बॉक्सवर सांगा, मी ड्राफ्ट काढून दाखवेल त्या डिझाईनचा. तर आता मेन फॅब्रिकवर ठेवून स्टिच करून घेऊयात आपण टाचण्या लावून. हे पहा त्या शेपनुसार. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. हे पहा, अशा प्रकारे आपण स्टिच करून घेऊ शेपनुसार. ह्या खूप सुंदर अशी डिझाईन आहे ही आणि खूप सोपी आहे, नवीन शिकणाऱ्यांनाही सहज जमेल अशी आहे. दुसऱ्या साईडचं पण आपण अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचं आहे. हे पहा, हे झालेलं आहे. आता आपण कट करून घेऊ आणि उलटवायचं आहे कट करून. हे पहा, पाव इंचाचं अंतर ठेवून नॉच मारून घ्यायचं. नेहमी नॉच मारायचंच, कारण की जेणेकरून आपल्याला उलटल्यानंतर हे एकदम फिनिशिंगमध्ये आपल्याला करता येतं म्हणून. हे पहा, अशा प्रकारे आपण नॉच मारून घेतलेले आहे. आता उलटून घेऊ आपण हा भाग. स्क्रूड्रायव्हरनं हा टोक बाहेर काढत आहे मी. हे पहा, इथं आपल्याला नॉट लावायचे आहे यासाठी. युनिक डिझाईन आहे, छान वाटते ही डिझाईन पण, जरा वेगळं काहीतरी म्हणून. हे पहा, रेडीमेड पायपिंग घेतलेले आहे मी अटॅच करायला. हे पहा, फिनिशिंगमध्ये एकदम आतल्या साईडने हे करून पायपिंग अटॅच करायचे आहे.
अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या बाजूलाही पायपिंग अटॅच करून घ्यायची आणि डबल टिप मारायची, जेणेकरून एकदम पॅक होती, टोचत वगैरे नाही यासाठी. हे पहा, पाव इंचाचा अंतर ठेवून काय केलेलं आहे स्टिच. अशा प्रकारे एकदम सिंपल सोबर डिझाईन आपली रेडी झालेली आहे. दुसऱ्या साईडला पण आपण असंच अटॅच करायचं आहे पायपिंग. मी थोडक्यात सांगितलेले आहे तुम्हाला, खूप सोपी आहे. अशा प्रकारे हा गळा दिसतो, डिझाईन खूप छान वाटते, सिंपल एकदम मस्तपैकी. पहा, नॉट वगैरे अटॅच करून मी हे केलेले आहे.
अशा प्रकारे हे सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. पहा, तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि ट्राय नक्की करा. धन्यवाद.